जय सेवालाल, जय सेवालाल. समस्त संपूर्ण राज्यमय से गोर बंजारा भाईन पोहरागडेती म जाहीर आवाहन करू छू. आपण संपूर्ण राज्यमय गोर बंजारा समाजेन ST आरक्षण मळाय करता जागोजागी मोठे मोठे आंदोलन विये, येर करता से गोर बंजारा समाजेर अभिनंदन करू छू. अब आपणो आरक्षणेर मोर्चा आणि आरक्षणेर से वाता आपण अंतिम टप्पामा आमेली छ. अब संपूर्ण राज्यमय जे आंदोलन चालू छ, जे आरक्षणे विषयी घडामोडी चालू छ, वोमाई काहीसेक संघटनावाळ लोक से गडबड कररे छ आणि आपणे आपणे मनेती कोई समिती तयार करन काही बी करते हिंडच, कतेरी कार्यक्रम हायजॅक कररे छ, कोई कती वर्गणी करतो हिंडरो छ, ये सारी वात बंद करे करता से समितीन एक जाग एक मोठ समिती करे करता आयवाळे 2 तारीखेन पोहरागडेम दसरा मेळावार आयोजन करेम आय छ. धर्मगुरु बाबूसिंग महाराजेर उपस्थितीमाई, से धर्मगुरु से महाराजेर उपस्थितीमाई समाजेर से मंत्री, आमदार, माजी आमदार, खासदार, से संघटनार प्रमुख लोक आणि आरक्षण समिती, आरक्षणे पर काम करेवाळ से तज्ञ लोकून पोहरागडेम सेन आयवाळे 2 तारीखेन 1 वाजता आयर छ आणि आपणे मुंड्यांगेर दिशा ठरायर छ. जय सेवालाल.